नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 7 धडाकेबाज निर्णय 15 मार्चपासून लागू. 12 मार्च मंगळवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य शासनाने एक राज्य एक गणवेशाचा निर्णय घेतला आहे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये आता एकाच रंगाचा गणवेश राहणार आहे. आकाशी रंगाचा शर्ट व निळ्या रंगाची पॅन्ट यासाठी मान्यता दिली आहे. येणाऱ्या नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षात याची अंमलबजावणी केली जाणार आहे. सध्या प्राथमिक शाळांमध्ये नवा गणवेश दिला असून अन्य शाळांनाही यापुढे अशाच प्रकारचा गणवेशाचा पॅटर्न राबवावा लागणार आहे. शैक्षणिक वर्ष संपत येत असल्याने पुढील शैक्षणिक सत्रापासून या निर्णयावर अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरीच्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची नेहमी गर्दी होते. रांगेत न जाता अनेकजण विठ्ठलाचे मुखदर्शन घेऊन येतात, पण आता मुखदर्शन वेळेत बदल करण्यात आला आहे. येत्या 15 मार्च शुक्रवारपासून विठ्ठलाचे दिवसातून 5 तास मुखदर्शन चालू राहील. इतर वेळी मुखदर्शन घेता येणार नाही. पहाटे 5 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत मुखदर्शन भाविकांना घेता येईल. तसेच विठ्ठल मूर्ती संरक्षणासाठी आता बुलेटप्रूफ काच वापरण्यात येणार आहे. भाविकांना आता 45 दिवस पदस्पर्श दर्शन घेता येणार नसल्याचेही सांगण्यात आलं आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोयाबीन या पिकात शेतकऱ्याला आर्थिक आधार देऊन शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्याची क्षमता आहे. त्यामुळे सोयाबीनचा सर्वसमावेशक वापर करण्याच्या अनुषंगाने धोरण ठरविण्यात येईल. तसेच छत्तीसगडच्या धर्तीवर सोया मिल्क सर्व विभागांच्या पोषण आहारात घेण्यासाठी प्रयत्न करण्यात येईल, असं कृषीमंत्री धनंजय मुंडे म्हणाले आहेत. सोयाबीन उत्पादक शेतकरी आणि प्रक्रियादारांची गोलमेज परिषद कृषीमंत्री मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे झाली, त्यावेळी ते बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रवेश प्रक्रिया सुरू केली असून शाळांच्या नोंदणीची प्रक्रियाही सुरू केली आहे. RTE कायद्यात काही दिवसांपूर्वी शिंदे सरकारने सुधारणा केल्याने राज्यातील 80,000हून अधिक शाळांना त्यासाठी नोंदणी करावी लागणार आहे. शाळांना नोंदणीची अंतिम मुदत 18 मार्च असून शाळांची नोंदणी झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू होईल. RTE प्रक्रियेत मराठा आरक्षण लागू करण्याबाबत शिक्षण विभागाने सरकारकडून सूचना मागवल्या असल्याची माहिती राज्याचे प्राथमिक शिक्षण संचालक शरद गोसावी यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. धनगर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी नाशिकच्या त्र्यंबक रोड परिसरात पशुसंवर्धन विभागाच्या ताब्यातील आवश्यक जागा यापूर्वी उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्या जागेवर वसतिगृह उभारण्यातील जमीन प्रश्नाबाबत येणारे अडथळे दूर करावेत, अशा सूचना महसूल, पशुसंवर्धन व दुग्धव्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्या आहेत.